नाशिक शहरामध्ये दोन्ही काय आपण जर बघितलं नाशिक शहर नेहमीच हा ठाकरे बँडचा राहिलेला आहे आपण जर बघितलं महाराष्ट्र निर्माण सेनेचा वर्धावन दिवस असो किंवा शिवसेनेचा मेळावा असो सर्वही नाशिक पासन सुरुवात करता आपण जर बघितलं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच विधानसभेचं रणशिंग फुकल त्यावेळेस शिवसेनेनं खऱ्या अर्थानं ही सुरुवात नाशिक मधून केलेली आपण जर बघितलं असेल अनेक नाशिककरांनी शिवसेना असेल महाराष्ट्र निर्माण सेना असेल महानगरपालिकेची सत्ता नाशिककरांनी शिवसेना आणि महाराष्ट्र हातामध्ये दिलेली आहे शिवसेनेचे आमदार पण दिलेले आहे महाराष्ट्र निर्माण सेनेचे आमदार पण या ठिकाणी दिलेले आपण जर बघितलं नाशिक लोकसभा मतदारसंघाच खासदार म्हणजे नेतृत्व करता वाजे साहेब ते सुद्धा शिवसेनेचे या ठिकाणी खासदार आहेत आणि आपण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती त्या दोघं भावांनी या महाराष्ट्रासाठी मराठी मराठी जनतेसाठी एकत्र यावं आणि मला आज हो। ती त्यांची ती इच्छा पूर्ण होताना दिसत आहे आणि महाराष्ट्र जनतेची महाराष्ट्र जनतेची सुद्धा इच्छा होती त्या दोघ भावांनी एकत्र आलं पाहिजे महाराष्ट्राच्या कल्याणासाठी मराठी माणसाच्या कल्याणासाठी आज तो दोष या ठिकाणी उभवलेला आहे आणि मला वाटतं ही जी सभा होणार आहे ही ऐतिहासिक सभा होणार आहे हे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन दिशा देण्याचं काम ही सभा करणार आहे आपण संपूर्ण महाराष्ट्र या सभेकडे उत्सुकतेने बघतोय आणि मला याची खात्री आहे संपूर्ण आनंद कान्हेरे ग्राहून गर्दनी गर्दीने ओसंडून वाहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनता ही सर्व टीव्ही समोर आपले डोळे लावून त्या टीव्ही समोर बसतील निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेने दोघा भाऊ एकत्र आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलेले भारतीय जनता पार्टीने या निवडणूक काळामध्ये ज्या प्रकारे निवडणुका ज्या पद्धती निवडणुका हातात आहे त्या लोकशाहीला घातक आहे आणि मला वाटतं ह्यांना यांना थोपवण्यासाठी ठाकरे बँची खरोखर या महाराष्ट्राला या मुंबईसाठी मराठी जनतेसाठी खऱ्या अर्थानं गरज होते आणि नाशिककर जनतेला ह्या या, या सभेसाठी एक निमंत्रण देऊ इच्छो आपण सर्व नाशिक शहरामधील जिल्ह्यातील जनता या ऐतिहासिक सभेच साक्षीदार व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो साहेब आणि आज आदरणीय राज साहेब आदरणीय हो, उद्धवजी साहेब आज नाशिक मध्ये वीस वर्षानंतर पहिली जी मोठी सभा आहे ती आज नाशिकमधून होत आहे खरं तर नाशिककरांसाठी ही सभा म्हणजे त्यांच्या प्रगती नाशिकची प्रगती या दिशेने सर्वात मोठं पहिलं पाऊल आज नाशिककरांसाठी एक सरप्राईज म्हणून भेटणार आहे खरं जे उमेदवार आहेत महाराष्ट्र निर्माण सेनेचे आणि उद्धव साहेबांचे ह्या हे उमेदवार यांची लढाई ही थेट विरुद्ध जनशक्ती जन अशीच होणार आहे आणि नाशिक तर जनता जी आहे ती सर्व उमेदवारांच्या जनता बरोबर राहणार आहे आज राजसाहेब आणि उद्धव साहेब यांची एकत्रित सभा आहे आणि ती सभा फक्त सभाच नसून राज साहेबांचं विजन उद्धव साहेबांचं विजन काय आहे शिवसेनेचा महापौर असताना कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून नाशिक शहराला आजही जे रिंग रोड आहे ते शिवसेनेच्या काळात तयार झालेले आणि आज आजही जे पाणी पिण्यासाठी जे पाच धरण प्रमुख धरण गंगापूर डॅम नंतर हे बांधणार जे कोण असेल तर शिवसेनेचे मा, माजी पालकमंत्री असतील किंवा शिवसेनेचे संबंधित आमदार असतील किंवा आपले सरकारमधले शिवसेनेचे लोकप्रतिनिधी असतील या लोकांनी नाशिकसाठी जेवढं केलेलं आहे त्याचा एक टक्का बी काँग्रेस बीजेपी वालींनी करेल नाही कारण भारतीय जनता पार्टीने एकच उद्योग केला या नाशिक शहरातल्या ज्या शासकीय शाळा आहे महापालिकेच्या शाळा आहे त्यांचा हो लिलाव काढलाय लोकांनी आणि आदित्य ठाकरेंनी सत्ता असताना या शाळांमध्ये टॅब वाटले होते आणि ह्या लोकांनी त्या शाळा विकायला काढल्या म्हणजे यांना गरीबाशी काही घेणं घेणं नाही फक्त लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली पंधराशे रुपये द्यायचे आणि लोकांच्या शिक्षणाचं वाटोळ करायचं शहराचं वाटोळं करायचं अशा पद्धतीचा डाव हे दोन नेते उद्धव साहेब आणि राजसाहेब हे आजच्या सभेमध्ये उधळून लावणार आहे